नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, 5 तारखेपासून जी आपली प्रारंभ नावाची batch सुरू होत आहे त्याच्यामध्ये मी मराठीमध्ये काय शिकवणार लक्षात घ्या. मराठीची चिंता करायची नाही, कितीही प्रश्न विचारू द्या, आता मराठीची चिंता करायची नाही. लक्षात घ्या, मी मराठीमध्ये काय काय शिकवणार आहे, संपूर्ण मराठी व्याकरण घेणार आहे. त्याच्यानंतर ना बघा, मराठी भाषेवरील वन लाईनर क्वेश्चन जेवढे पण असतील, कारण याच्यामध्ये भरपूर जणांचे मार्क जातात, याच्यावरती मी क्वेश्चन घेणार आहे. लक्षात घ्या, मराठी भाषेचा उगम व्याकरण आहे. नंतर ना पुढं <clears throat> संपूर्ण वर्णमाला असणार आहे. नंतर ना संधी हे प्रकरण असणार आहे. नंतर शब्दाच्या जाती आहे. शब्दांच्या जातीमध्ये नाम हे प्रकरण असणार आहे, नामाचं वचन विचार असणार आहे, नामाचा लिंग विचार असणार आहे, विभक्ती कारकार्थ उपपदार्थ असणार आहे, नंतर सर्वनाम असणार आहे, नंतर न विशेषण असणार आहे, नंतर न क्रियापद असणार आहे, नंतर न क्रियापदाचे काळ व त्याचे कारकार्थ, क्रिया विशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय, क्रिया केवल प्रयोगी अव्यय आणि प्रयोग असणार आहे. हे टॉपिक एकदम बेस्ट आणि तुम्हाला कधीच विसरणार नाही असं शिकवणार आहे. पुढे जे आहे समास आहे, पुढे जे आहे अलंकार शिकवणार आहे, अलंकारानंतर वाक्य पृथक्करण असणार आहे, वृत्त असणार आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे जे वृत्त आहे याच्यावरती मी एकदम डिटेल्स मध्ये शिकवणार आहे. वृत्त झाल्यानंतर रस शिकवणार आहे, रस नंतर विरामचिन्ह हे असणार आहे, विरामचिन्ह, वाक्याचे प्रयोग, वाक्य रूपांतर, पुढं साहित्य व त्याची टोपण नावे असणार आहे, वाक्यप्रचार व म्हणी असणार आहे आणि अलंकारिक शब्द असणार आहेत. नंतर ना टॉपिक संपल्यानंतर समानार्थी व विरुद्धार्थी शब्द, वाक्यप्रचार, म्हणी प्रत्येकी 5-5 असणार आहे. लक्षात घ्या, 5 तारखेपासून जी batch सुरू होत आहे त्याच्यामध्ये मी या सर्व गोष्टी अगदी बेसिक पासून शिकवणार आहे. लक्षात घ्या, ही batch आणखीन पण कोणी जॉईन केली नसेल तर जॉईन करून घ्या. या ठिकाणी बॅचमध्ये तुम्हाला जॉईन करण्यासाठी खाली नंबर दिलेले आहेत, त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करा आणि नक्की batch जॉईन करा. मराठीची काळजी नको आता. जय हिंद.